श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीची सुंदर आकर्षक आणि एकदम वेगळी युनिक हटके साडी तुम्ही देखील घरच्या घरी बनवू शकता. तर ही साडी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे आणि साडी बनवण्यासाठी लागणारा वेळही अगदी कमी लागतो. आपल्याला जेवढा वेळ साडी मार्केटमध्ये जाऊन घ्यायला लागतो किंवा ती साडी शोधायला जेवढा वेळ लागतो मार्केटमध्ये जाऊन, त्यापेक्षा आपण अशा पद्धतीची साडी घरच्या घरीच अगदी कमीत कमी वेळेत बनवू शकतो. तर ती कशा पद्धतीने बनवलेली आहे ते मी अगदी सोप्या पद्धतीने पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून या साडी स्टिच करण्यामागे जे मी बारकावे, टिप्स, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते तुमच्या अगदी पटकन लक्षात येतील. तर बघा मैत्रिणींनो, आता नवरात्र जवळ येत आहे आणि नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी एक विशिष्ट रंगाची साडी देवीला परिधान केली जाते आणि त्याचमुळे मग मी आज ह्या साडीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून अशा पद्धतीची साडी मी तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर तुम्ही देखील 9 रंगाच्या वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या साड्या स्टिच करू शकता आणि येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपल्या घरातील देवीसाठी रोज वेगवेगळ्या साड्या परिधानही करू शकता. तर बघा, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील दर गुरुवारी आपण महालक्ष्मीची पूजा करतो, त्यावेळेस देखील अशा पद्धतीच्या साड्या जर तुम्ही आत्ता स्टिच करून ठेवल्या किंवा त्यावेळेस देखील स्टिच केल्या तर दर गुरुवारी तुम्ही वेगवेगळ्या रंगाची साडी देवीसाठी परिधान करू शकता. तर बघा, अशा पद्धतीच्या साड्या मी घरच्या घरीच बनवत असते, कारण की ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये वगैरे जातो त्यावेळेस आपल्याला पाहिजे तशी साडी मिळत नाही, म्हणजे माझं तरी तसंच होतं. त्याच्यामुळे मी स्वतःसाठी अशा साड्या कस्टमाइज करत असते आणि त्याच मी आज तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरती आणि खालच्या साईडला 6-6 इंचावरती मार्क केलेला आहे. त्याच्यानंतर कोपऱ्यावरती आपण टेप ठेवायचा आहे आणि 6-6 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे असं सर्कलमध्ये. त्याच्यानंतर हा सर्कल एकमेकांना जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणजे जे डॉट डॉट होते मार्क केलेले ते एकमेकांना जॉईन करून घ्यायचे आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 2 इंचावरती परत त्याच पद्धतीने आपल्याला सर्कल शेपमध्ये मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, ही जी साडी आहे आता प्रत्येकाचा कलश किती छोटा आहे किती मोठा आहे याच्या मापावरती आपल्याला बनवायचे आहे. तर ते कसं जास्त मोठी कशी बनवायची, छोटी कशी बनवायची हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर बघा, आपण 2-2 इंचावरती मार्क केल्यानंतर सेम त्याच पद्धतीने परत 3 इंचावरती मी त्याच पद्धतीने मार्क करून सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी 4 इंचावरती मी एक मार्क केलेले आहे. त्याच्यानंतर सर्कल शेपमध्ये आता 4 इंचावरती परत मार्क करून घेत आहे.
तर हे का करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर आत्ता सांगितलं तर लक्षात येणार नाही, पुढे मी नक्कीच ते तुम्हाला समजावून सांगेल. तर आता जो हा सर्कल आहे आपल्याला 6 इंचावरती आपण ड्रॉ केलेला, तर तो कट करून घ्यायचा आहे. तर तो कट करून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूवरती मार्क केलेला फोल्ड टाकायचा आहे आणि वरतून थोडंसं हाताने हे करायचं आहे, जेणेकरून तिकडचं मार्किंग इकडे लागतं आणि मग आपल्याला इकडे मार्किंग करून घेता येतं. तर बघा ज्या पद्धतीने मी काठ फोल्ड केलेला आहे त्या पद्धतीनेच काठ फोल्ड करायचा आहे. आणि त्या 3 हाफ सर्कलच्या लाईन आपण का ड्रॉ केलेल्या आहेत त्याचं कारण की काहींच्या घरामध्ये तांब्याच्या आकाराचा कलश असतो, काहींच्या घरामध्ये त्याच्यापेक्षा थोडासा मोठा कलश असतो, तर काहींच्या घरामध्ये त्याच्यापेक्षाही थोडासा मोठा कलश असतो. म्हणजे 3 साईजचे कलश असू शकतात, छोटा, मोठा आणि मीडियम. तर ज्यांच्या घरामध्ये मीडियम साईजचा कलश आहे त्यांनी आत्ता ज्या ठिकाणी मी प्लेट्स टाकत आहे त्या ठिकाणी प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि ज्यांच्या घरामध्ये त्याच्यापेक्षाही मोठा कलश आहे, म्हणजे मीडियम साईजपेक्षाही मोठा कलश आहे, म्हणजे तांब्याच्या आकाराचा कलश, मीडियम साईजचा कलश आणि त्याच्यापेक्षा मोठा कलश आहे, त्यांनी बाहेरच्या सर्कलवरती प्लेट्स टाकायच्या आहेत. बाहेरच्या म्हणजे 4 इंचाचा सर्कल आपण ज्या ठिकाणी केलेला आहे तिथे. आणि ज्यांच्या घरामध्ये तांब्याच्या आकाराचा कलश आहे त्यांनी 2 इंचाचा आपण हाफ सर्कल ज्या ठिकाणी केलेला आहे, म्हणजे मी आता ज्या ठिकाणी प्लेट्स टाकत आहे त्या ठिकाणी प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्या साडीची साईज आपल्याला लहान, मोठी आणि मीडियम अशा पद्धतीने तयार करता येते. तर मी ज्या पद्धतीने मेजरमेंट घेते कलशानुसार ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही वेगळ्या आयडिया असतील साडीची साईज छोटी मोठी करायच्या तर तुम्ही त्या देखील करू शकता. पण ही अगदी सोपी पद्धत आहे आणि त्या पद्धतीने जर आपण व्यवस्थित साडी स्टिच केली तर प्रत्येक साईजच्या कलशाला साडी एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसते. तर बघा या ठिकाणी आता अर्ध्यापर्यंत आपण प्लेट्स वरच्या साईडला टाकलेल्या आहेत आणि अर्ध्यापासून इकडे वरती आपण प्लेट जे आहे त्याच्या विरुद्ध दिशेने टाकत आहोत. असं जर केलं तर साडीची फिनिशिंग आणि साडी दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक दिसते आणि फिनिशिंगही खूप छान येते. तर बघा या ठिकाणी एकदम छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स आणि एकदम बारकाव्यानिशी सांगत आहे. याचं कारण की ज्या कोणी मैत्रिणी अशा पद्धतीची साडी पहिल्यांदा स्टिच करणार असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये साडी स्टिच करताना, यासाठी मी प्रत्येक गोष्ट अगदी ती छोटी छोटी जरी असली तरी ती एक्सप्लेन करून सांगत आहे. आणि एक्सप्लेन करून सांगतानाही जर काहींच्या लक्षात येत नसेल तर त्यांना स्क्रीनवरती मी ॲरो वगैरे देखील करून दाखवलेले आहे. त्याच पद्धतीने साडीची साईज कुठलीही असल्यावरती कुठे आपल्याला प्लेट्स टाकायच्यात हे लक्षात यावं यासाठी किती इंचाच्या सर्कलवरती आपल्याला प्लेट्स टाकायच्यात हे लक्षात येण्यासाठी त्या ठिकाणी डॉट देखील देऊन दाखवलेले आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला परत परत व्हिडिओ पाठीमागे जाऊन पण बघावा लागणार नाही यासाठी. तर बघा, मी तुमच्या लक्षात यावं यासाठी प्लेट ज्या आहेत त्या डायरेक्टली मशीनवरती न टाकता या ठिकाणी पिनाच्या साहाय्याने टाकून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट दिसेल की प्लेट्स मी कशा पद्धतीने टाकलेल्या आहे. आणि जर मी मशीनवरती स्टिच करायला डायरेक्टली घेतला असतं तर तिथे तुम्हाला एवढं स्पष्ट पद्धतीने बघायला मिळालं नसतं आणि मग थोडंसं कन्फ्युजन झालं असतं नक्की प्लेट्स वगैरे मी कशा पद्धतीने टाकलेल्या आहेत. आणि ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशी साडी स्टिच करणार आहे त्यांनी नक्कीच अशा पद्धतीने पिनांच्या साहाय्याने प्लेट्स टाकून घ्या आणि त्याच्यानंतरच साडी स्टिच करायला घ्या. तर बघा, शेवटची जी प्लेट्स आहे ती आपल्याला अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करायची आहे आणि त्याच्यानंतर वरती एक पिन लावून घ्यायची आहे. तर ते का, त्याचं कारण की म्हणजे मग आपल्याला वरतून गोट वगैरे मारायला लागत नाही किंवा पायपिंग करायला लागत नाही त्यासाठी. तर या ठिकाणी बघा, आपण वरती पायपिंग देखील करू शकतो, पण पायपिंगपेक्षा अशा पद्धतीने फिनिशिंग छान वाटते आणि सोबतच आपला वेळही वाचतो. आणि मी प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट बनवताना माझा वेळ कसा वाचेल याकडे जास्त लक्ष देते, कारण की ह्या सगळ्या गोष्टी बनवताना मी माझ्या लहान मुलांना बघून बनवत असते. माझी एक छोटी मुलगी आहे, ती 1-1.5 वर्षाची, मुलगा आहे 5.5 वर्षाचा. त्या दोघांना बघून मी माझ्या स्वतःसाठी अशा नवीन नवीन वस्तू बनवत असते. जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत आहे. बाकी आपले रेग्युलर व्हिडिओ जे पाहतात त्यांना तर माहीतच आहे. तर बघा, आता या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचा एक छोटासा काट कट करून घ्यायचा आहे. तो कशासाठी तुमच्या लक्षात आलेलाच असेल. तर मध्ये जो आपला 2 इंचाचा हाफ सर्कल आपण ड्रॉ केला होता त्याच्या आतल्या साईडला जे अस्तरचा भाग राहिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला तो कव्हर करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हा कपडा लावायचा आहे. तर तो कशा पद्धतीने लावायचा ते मी पुढे दाखवेल, पण तो कपडा कशासाठी कट केला फक्त ती आयडिया यावी यासाठी मी तिथे तो तुम्हाला पॅच लावून दाखवलेला आहे. पॅच प्रॉपर कसा लावायचा ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स दाखवणारच आहे, पण फक्त तुम्हाला आयडिया यावी यासाठी मी थोडक्यात दाखवलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली साडी नंतर फायनली स्टिच करून होणार आहे. आता सध्या आपण तात्पुरत्या पिना वगैरे लावून या ठिकाणी तयार केलेली आहे आणि तुम्हाला दाखवायचं होतं खरं तर त्याच्यासाठी मी या ठिकाणी पिनांचा वापर केलेला आहे, नाहीतर मी डायरेक्टली साडी मशीनवरती स्टिच करणार होते, पण म्हटलं मशीनवरती स्टिच करून दाखवण्यापेक्षा तुम्हाला अशा पद्धतीने जर दाखवलं तर लवकर आणि इझिली समजेल. आता ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदा ही साडी स्टिच करणार आहे त्यांच्यासाठी मी एवढं डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण ज्या कोणी मैत्रिणी स्टिचिंग करत असतील किंवा स्टिचिंगबद्दल त्यांना भरपूर माहिती असेल त्यांना नुसती साडी जरी बघितली तरी त्यांच्या लक्षात आलं असेल ही साडी कशा पद्धतीने स्टिच करायची.
पण मला असं वाटतं की ज्यांना सगळं येतं आहे त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट न सांगता किंवा त्यांचा विचार न करता ज्यांना अजिबातच काही येत नाही आहे त्यांचा विचार करून प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करून सांगावी. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत असताना ज्यांना अजिबातच काही येत नाही आहे त्यांचा विचार करूनच प्रत्येक गोष्ट सांगत असते. जसं की आपण बघतो कॉलेजला होतो किंवा शाळेत होतो त्यावेळेस वर्गात भरपूर विद्यार्थी असायचे किंवा कॉलेजमध्ये देखील भरपूर विद्यार्थी असायचे, पण शिक्षक जे आपले असायचे ते शिकवताना प्रत्येक बारीक बारीक गोष्ट एक्सप्लेन करून सांगायचे, कारण ते प्रत्येकाचा विचार करायचे, प्रत्येकाला ती कन्सेप्ट समजली पाहिजे. तर त्याच पद्धतीने मी माझ्या भाषेत मला जमल तसं तुम्हाला प्रत्येकाला ती वस्तू जी काही मी रोज शेअर करते ती समजावी हाच विचार करून प्रत्येक गोष्ट प्रत्येक छोटे छोटे बारकावे सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता मला एवढं प्रोफेशनल अशा पद्धतीने मला एक्सप्लेन करून सांगता येत नाही, कारण की माझी फील्ड जी आहे ती ही स्टिचिंगची वगैरे नाही आहे, माझी फील्ड वेगळी आहे. पण मला ह्या गोष्टींची आवड आहे आणि मी माझ्या स्वतःसाठी ह्या सगळ्या गोष्टी घरी बनवत असते आणि त्याच बनवताना मी तुमच्यासोबत त्या शेअर करत असते. आणि त्या शेअर करत असताना मला माझ्या भाषेमध्ये ज्या पद्धतीने समजून सांगता येते त्याच पद्धतीने मी समजावून सांगत असते. कारण मला असं वाटतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या वस्तू तुमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच तुम्ही देखील तुमच्या घरासाठी अशा वस्तू बनवाल. आणि नक्कीच मी ज्या पद्धतीने घरी वस्तू बनवून त्याचा वापर घरी माझ्या घरासाठी करते त्याच पद्धतीने तुम्ही देखील कराल. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. तर बघा, बोलता बोलता या ठिकाणी आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत आणि इथे काही अवघड नाही आहे टिपा मारायला, फक्त आपल्याला एक एक पिन काढायची आहे आणि ज्या पद्धतीने आपण पिण्याच्या साहाय्याने त्या प्लेट्स टक केलेल्या होत्या त्याच पद्धतीने आपल्याला फक्त त्या प्लेट्सवरती टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि टिपा मारताना आपल्याला मध्ये एक एक पेरचं अंतर सोडून डबल डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून प्लेट्स ज्या आहेत आपल्या त्या व्यवस्थित राहतात, म्हणजे प्लेट्स आपल्या मागे पुढे होत नाही. त्यासाठी तुम्ही तीन तीन टिपा देखील मारू शकता, पण मी या ठिकाणी दोनच टिपा मारलेल्या आहे, कारण फिनिशिंग व्यवस्थित दिसली पाहिजे साडीची यासाठी. तर बघा या ठिकाणी जो मधला पॅच आहे तो पॅच बनवण्यासाठी एक सिंपल मी काय केलेला आहे, चौकोनी तुकडा घेतलेला आहे काठाचा, त्याला दोन्ही साईडनी डबल फोल्ड करून टिप मारलेली आहे. डबल फोल्ड पण नाही केलेलं, फक्त आतल्या साईडला दुमडलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडला टिपा मारून घेतलेल्या आहे. आणि नंतर तो आपल्याला पॅच आपल्याला ज्या पद्धतीने आवडतोय त्या पद्धतीने ठेवायचा आहे. आवडतोय म्हणजे आता ग्रीन बाजू खाली ठेवायची की वरती ठेवायची ही तुमची चॉईस आहे. आता माझ्याकडे ह्या पद्धतीचा काठ अवेलेबल होता नवीनच घरामध्ये, म्हणून मी हा वापरलेला आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीचा कपडा आहे त्या पद्धतीच्या कपड्यानुसार, त्या डिझाईननुसार तुम्ही ठरवू शकता. मधला पॅच तुम्हाला हाफ सर्कलमध्ये लावायचा आहे किंवा स्क्वेअरमध्ये लावायचा आहे की अजून वेगळ्या डिझाईनचा लावायचा आहे, तर हे तुमच्या चॉईसवरती अवलंबून आहे. तर बघा, मी माझ्या चॉईसनुसार या ठिकाणी अशा पद्धतीने दोन्ही कडा आतल्या साईडने फोल्ड करून टिप मारून घेतलेला आहे आणि मी त्या पद्धतीने हा पॅच लावणार आहे. तर कुठलीही वस्तू बनवताना मी अजिबात अशी आधी ठरवलेली नसते की ही मला अशीच बनवायची आहे, तशीच बनवायची आहे. मी ज्यावेळेस बनवत असते त्यावेळेस मला जसं सुचतंय त्या पद्धतीने मी बनवत असते आणि त्या पद्धतीनेच मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत असते. तर बघा, या ठिकाणी मी हा जो पॅच आहे अशा पद्धतीने लावत आहे. जो रेड कलरचा काठ आहे मी तो थोडासा वरतीच ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर जो ग्रीनिश काठ आहे खालच्या साईडचा तो मी खाली वापरलेला आहे, जेणेकरून तो आपला खालचा काठांचा कपडा आहे त्याच्यामध्ये छान मर्ज होऊन जातोय, त्यासाठी म्हणजे मिक्स होऊन जातोय व्यवस्थित, असं काही वेगळं वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने काठ लावलेला आहे. आणि आपण एखादी वस्तू ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस ती सिंपल, सोबर आणि सुटसुटीत कशा पद्धतीने बनवून होईल याकडेच मी लक्ष देत असते आणि त्याच्यामुळे बनवून होणारी वस्तू जी असते ती एकदम सुंदर, छान, आकर्षक, युनिक आणि हटके बनवून तयार होते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीचे काठ नवीनच जर आपल्या घरामध्ये असतील तर त्या काठांचा वापर करून आपण अशा पद्धतीची सुंदर देवीसाठी कलश साडी स्टिच करू शकतो. आणि जर अशी काठ नसतील तर तुम्ही घरामध्ये तुमच्या ब्लाऊज पीस वगैरे जरी असतील काठांचे, त्या काठांच्या ब्लाऊज पीसचा देखील वापर करून अशा पद्धतीची सुंदर, युनिक, हटके आणि आकर्षक कलर साडी नक्की स्टिच करू शकता. आणि आता या ठिकाणी या साडीला आपल्याला नॉट लावायचे आहेत, तर त्या नॉट कशासाठी, तर ह्या नॉट लावल्यानंतर आपल्याला साडी कलशाला टक करायला अगदी सोपी जाते. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची नॉट लावून घ्यायची आहे. आणि ही नॉट लावताना आधी आपल्याला साडी कलशावरती ठेवून बघायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने योग्य त्याच ठिकाणी नॉट लावल्याने साडी टक करायला अजिबात डिफिकल्ट जात नाही. पण याच्याऐवजी जर आपण रेडीमेड जर साडी आणली तर आपल्या कलशाची साईज वेगळीच असते, साडीची साईज वेगळी असते, साडीची नॉट वेगळ्या ठिकाणी असते आणि आपल्याला कलशाला टक करायची वेगळ्या ठिकाणी असते, मग ते खूप ॲडजस्ट करायला लागतं. म्हणजे माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, प्रत्येकाच्याच बाबतीत हे घडत असेल असं नाही, पण मला रेडीमेड साड्या आणल्यानंतर ज्या ज्या अडचणी यायच्या साडी परिधान करायला किंवा पूजा करतेवेळी, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. आणि त्याचमुळे मी या ठिकाणी स्वतः माझ्या देवीसाठी किंवा कलशासाठी मी या ठिकाणी साडी कस्टमाइज करत आहे आणि मग म्हटलं चला तुमच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करूया, जेणेकरून तुम्हाला देखील याचा फायदा होईल. तर बघा या ठिकाणी दोन्ही साईडला मी अशा पद्धतीने रेडीमेड not लावून घेतलेले आहेत आणि ह्या नॉट लावत असताना त्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या not easily अशा निघणार नाहीत. नाहीतर आपण जर एक एक टिप दिली तर त्या नॉट लगेचच निघून येतात. त्याच्यासाठी आपल्याला नॉट व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या आहेत. म्हणजे मी हे प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, एखादी वस्तू आपण ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस ती वस्तू बनवताना ती जास्त दिवस कशी व्यवस्थित राहील याची पण आपण काळजी घ्यायची आहे. नुसतीच बनवायची म्हणून बनवायची नाही, सिंगल टिप मारायची नाही, व्यवस्थित लॉक करून मगच प्रत्येक वस्तू बनवायची आहे, जेणेकरून ती दीर्घकाळ व्यवस्थित टिकते. तर बघा आपली छान सुंदर अशी साडी बनवून तयार झालेली आहे आणि आपल्याला आता देवीच्या मुकुटवरती आपण जे वस्त्र टाकतो किंवा त्याला काय म्हणता येईल, पदर वगैरे किंवा चुनरी वगैरे जी असते देवीच्या डोक्यावरती ती देखील बनवायची आहे. ती कशा पद्धतीने बनवायची मी ते पुढे दाखवतेच तुम्हाला. पण या ठिकाणी तुम्हाला जर याच्यावरती अजून वर्क करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीचे कॉइन्स येतात लक्ष्मीचे शिवाय कलशाचे वगैरे, तर ते कॉइन्स देखील तुम्ही या ठिकाणी गळ्याच्या तिथे लावू शकता. तर मी तुम्हाला आयडिया देते, पण माझ्याकडे ऑलरेडी अशा पद्धतीचा हार आहे, लक्ष्मी हार, त्याच्यामुळे मी हे कॉईन लावणार नाही आहे. पण तुम्ही जर अशा पद्धतीचे कॉईन लावले तर तुम्ही देवीला ज्वेलरी वगैरे वेअर नाही केली तरी चालू शकते. फक्त एक मंगळसूत्र जरी घातलं तरी पण देवीचा लुक छान वाटतो. आणि बघा आता देवीच्या मुकुटवरती आपण जे वस्त्र टाकतो त्यासाठी मी हा जो तुकडा आहे तो जी साडी बनवलेली आहे त्या साडीपेक्षा उजवीकडे आणि डावीकडे चार चार बोटं जास्त अंतर घेऊन कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याला असं आतल्या साईडने डबल फोल्ड करून टिप मारून घेत आहे. तर हे सोपं आहे, त्याच्यामुळे मी बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि हे कुणीही करू शकतं, अगदी इझी आहे. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, देवीची साडीची जी आपली रुंदी आहे त्याच्यापेक्षा जसं की मी आधी सांगितलं डाव्या आणि उजव्या साईडला चार चार बोटं अंतर जास्त घ्यायचं आहे कपडा, जेणेकरून आपल्याला टिपा मारल्यानंतर मार्जिनसाठी तो कपडा लागतो. आणि बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ मी एडिट करत असताना किंवा शूट करत असताना मुलं आजूबाजूला होती, त्याच्यामुळे मला कंटिन्यू व्हिडिओ एडिट वगैरे करायला जमलं नाही. त्याच्यामुळे माझा व्हिडिओमध्ये कुठं आवाज कमी कुठं आवाज जास्त असा असेल ते नक्कीच तुम्ही समजून घ्याल.
आणि व्हिडिओमध्ये नकळत जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्या देखील तुम्ही नक्कीच समजून घ्याल, कारण हे जे व्हिडिओ आहेत ते मी माझ्या दोन्ही लहान मुलांना बघून बनवत असते. आणि जसं की आत्ता व्हिडिओमध्ये म्हटलं, ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट वगैरे करत असते त्यावेळेस मला नॉनस्टॉप व्हिडिओ वगैरे एडिट करता येत नाही, मध्ये मध्ये मुलांचं पण बघायला लागतं, त्याच्यामुळे बोलत असताना कधी कधी लिंक तुटते, मी काय बोलत होते आणि नंतर मला काय बोलायचं आहे, आणि मग मला आधीचा व्हिडिओ परत ऐकायला लागतो, मी आधी काय तुमच्यासोबत कुठल्या गोष्टी शेअर केल्या होत्या, काय बोलले होते, आणि त्याला अनुसरून परत पुढे बोलायला लागतं. त्याच्यामुळे म्हणजे वेळ मिळत नाही नॉनस्टॉप व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे कुठेतरी व्हिडिओ मिसमॅच होतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी म्हटलं नकळत जर काही व्हिडिओमध्ये चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपलं ह्या ज्या तिन्ही साईड आहेत त्या आतमध्ये डबल फोल्ड करून टिप मारून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपला ही साडी जी आहे ती स्टिच करून झालेली आहे. तर बघा या ठिकाणी जी साडी आहे ती मी कलशाला आणि देवीला जी आहे परिधान करून दाखवलेली आहे. कशा पद्धतीने दिसते आपली साडी, नक्कीच तुम्ही येणाऱ्या नवरात्रीसाठी अशा पद्धतीची साडी घरच्या घरी स्टिच करा. नवरात्रीमध्ये बघा 9 रंगाच्या 9 साड्या देवीला परिधान केल्या जातात आणि अजूनही वेळ आहे, तुम्ही जर अशा पद्धतीच्या 9 रंगाच्या 9 साड्या देवीसाठी स्टिच केल्या तर तुम्हाला 9 दिवस 9 रंगाच्या वेगवेगळ्या साड्या तुमच्या देवीसाठी परिधान करता येतील. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील जसं मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, आपण देवीची पूजा वगैरे करतो आणि देवीला साडी वगैरे परिधान करतो, तर त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीच्या साड्या स्टिच करू शकता. अशा पद्धतीच्या कलश साड्या वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या अजूनही मी तुमच्यासोबत इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं. तर बघा या ठिकाणी मी फक्त तुम्हाला लक्षात यावं यासाठी रँडमली थोडक्यात साडी परिधान करून दाखवलेली आहे. पण ज्यावेळेस आपण खरोखर पूजेची मांडणी करू, व्यवस्थित दिवा लावू, धूप लावू, अगरबत्ती लावू, व्यवस्थित वस्त्र वगैरे खाली टाकू लाल कलरचं, आणि सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर व्यवस्थित पूजेची मांडणी केल्यानंतर किती सुंदर आणि छान आणि घरामध्ये प्रसन्न वाटेल. आणि त्यातल्या त्यात आपण स्वतःच्या हाताने ही साडी बनवलेली आहे, तो आनंद तर वेगळाच असेल. त्याच्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीची साडी खरंच नक्की बनवा आणि तुमच्या घरातील देवीसाठी नक्कीच ती साडी परिधान करा. तर बघा ज्यावेळेस आपण बाहेरून एखादी वस्तू विकत आणतो आणि ती वस्तू वापरतो त्यावेळेस आपल्याला जितका आनंद होत नाही तितका आनंद आपण स्वतःच्या हाताने बनवलेले वस्तू घरातील देवीसाठी म्हणा, स्वतःसाठी म्हणा किंवा घरातील सजावटीसाठी वापरतो, त्यावेळेस होणारा आनंद ना बाहेरच्या वस्तू विकत आणणाऱ्या आनंदापेक्षाही खूप कितीतरी पटीनं मोठा असतो, असं मला तरी वाटतं. आणि मला बाहेरून नवीन नवीन वस्तू विकत आणून त्या घरात वापरण्यापेक्षा स्वतःच्या हाताने वस्तू बनवून त्या वस्तू घरासाठी, घरातील पूजेसाठी वापरायला खूप आवडतं. त्याच्यामुळे मी त्या बनवत असते. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.